Welcome back to the channel. कसे आहात सर्वजण? पाच जानेवारीला आपली combine group बीची एक्झाम होणार होती, त्यामुळे आता थोडेच दिवस राहिले म्हणून खूप फास्ट असं वाचनाची रिव्हिजन प्रत्येकजणाचीच चालली होती. हे वाचून झालं की ते वाच, ते वाचून झालं की हे वाच. पण आता एक्झाम पुढे गेलेली आहे. एक महिना नाही म्हणता येणार आपल्याला, पण पंचवीस ते तीस दिवस तरी मिळतील. तर ह्या तीस दिवसांमध्ये परत एकदा पुन्हा काय वाचायचं आहे, कसं वाचायचं आहे, रिव्हिजन राहिली असेल तर ती कशा प्रकारे करायची आहे, ह्याचं मी माझं नियोजन केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनेच मी आता उद्यापासून म्हणजे पंचवीस तारखेपासून परत एकदा सर्व विषय वाचायला घेणार आहे आणि पंचवीस ते पंधरा तारखेपर्यंत ते वाचून संपवणार आहे. करंट अफेअर आणि बुद्धिमत्ता, अंकगणित हे विषय मी डेलीच करणार आहे. अंकगणित बुद्धिमत्तेसाठी मी एक बॅच परचेस केलेली आहे, तर त्यानुसार मी लोज रोज एक लेक्चर करते आहे. माझे चार ते पाच तारखेपर्यंत मॅथ्सचे लेक्चर संपतील आणि सहा ते पंधरा तारखेपर्यंत बुद्धिमत्तासाठी जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे तेच मी करणार आहे. प्रकारे करंट अफेअर आणि अंकगणित बुद्धिमत्ता हे सब्जेक्ट रोजच होत आहेत. त्यानंतर हिस्ट्रीसाठी महाराष्ट्राचा इतिहास तात्याच्या ठोकळ्यामधून वाचणार आहे आणि भारताचा इतिहासही मी एकनाथ पाटील तात्या यांच्या ठोकळ्यातूनच वाचणार आहे. तर त्याच्यासाठी मला एक एक दिवस हिस्ट्री वाचायला जाईल, म्हणजे ते दोन दिवस आणि एक दिवस मी एक्स्ट्रा असा ठेवणार आहे, त्यामध्ये रिव्हिजन किंवा जे काही राहिलेलं असेल इतिहासाचं ते वाचणार आहे. तर इतिहासाला तीन दिवस जातील. नंतर जॉग्रफीसाठी महाराष्ट्राचा जॉग्रफी एक दिवस, भारताचा एक दिवस आणि जगाचा एक दिवस, असे ते तीन दिवस आणि एक दिवस एक्स्ट्रा, तर असे चार दिवस जॉग्रफीसाठी लागतील. पॉलिटी मी तात्याच्या ठोकळ्यामधूनच वाचणार आहे आणि कोळंबे सरांच्या पुस्तकातूनही वाचणार आहे. तर कोळंबे सरांच्या पुस्तकाला दोन दिवस आणि एकनाथ पाटील तात्या यांच्या ठोकळ्यासाठी मी एक दिवस देणार आहे आणि एक दिवस रिव्हिजनसाठी, असे पॉलिटीसाठी चार दिवस. आणि सायन्स, सायन्सचं पहिल्यांदा बायोलॉजी करून घेणार, दोन दिवस बायोलॉजी, एक दिवस फिजिक्स आणि एक दिवस केमिस्ट्रीला द्यायचे आणि एक दिवस रिव्हिजनसाठी किंवा जे काही सायन्सचं राहिलेलं असेल ते वाचण्यासाठी ठेवायचं, असे पाच दिवस सायन्ससाठी. इकॉनॉमिक्स मी एवढ्या मागच्या महिनाभरात वाचलेलं नाही आहे, त्यामुळे इकॉनॉमिक्ससाठी मी सर्वात जास्त दिवस म्हणजे सहा दिवस दिलेले आहेत. कोळंबे सरांचं पुस्तक वाचण्यासाठी चार दिवस आणि दोन दिवस त्याच पुस्तकाची पुन्हा एकदा रिव्हिजन करणार आहे. प्रकारे बावीस दिवसांमध्ये सर्व सिलेबस पुन्हा एकदा वाचून होतो आहे. हे जी एस वाचता वाचताच त्याचबरोबर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं जे ॲनालिसिसचं बुक आहे ते देखील वाचायचं आहे. मग ते मला जसा वेळ मिळेल बाळासोबत खेळता खेळता मी ते वाचून काढणार. पुढच्या दिवसात एकच टार्गेट ठेवायचं की पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण सिलेबस हा वाचून झालाच पाहिजे, म्हणजे तो वाचून संपवायचाच. डेली करंट अफेअर आणि मॅथ्स व रिझनिंग हे टॉपिक देखील होतील आणि P Y Q analysis book हे सुद्धा रोजच वाचायचे. पंधरा जानेवारीनंतर नवीन काहीच असं वाचायचं नाही. जे काही वाचायचं आहे ते आत्ताच पंधरा तारखेपर्यंतच वाचून घ्यायचं आहे. आणि सोळा जानेवारीपासून टेस्ट पेपर सोडवायला घ्यायचे. ॲटलिस्ट आठ ते दहा टेस्ट पेपर तरी सोडवायचे. पंचवीस सव्वीस जानेवारीपर्यंत टेस्ट पेपर सोडून तयार राहायचं. पेपरच्या आठ दिवस आधी टेस्ट पेपर किंवा काही असलं काहीच सोडवण्याच्या भानगडीत पडायचं नाही. बघू पंधरा जानेवारीनंतरचं नियोजन आपण पुन्हा एकदा तयार करूयात. आत्ता ह्या वीस बावीस दिवसात काय वाचायचं आहे ते वाचून पूर्ण करूयात. मॅथ्स आणि रिझनिंग रोज सोडवायचं म्हणजे सोडवायचंच आहे, कारण जर ते रोज सोडवलं तरच माझे जे राहिलेले लेक्चर्स आहेत ते पूर्ण होऊन जातील. मध्ये गॅप घेतला तर नंतर खूप सारं एकदमच करावं लागेल आणि ते काही आपल्याला परवडण्यासारखं नाही आहे. स्पर्धा खूप सारी आहे, त्यामुळे अभ्यास हा करावाच लागणार आहे. तर आपल्याला जो वेळ मिळाला आहे त्याचा आपण जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा आणि इतर मुलांबरोबर आपण देखील कसे जास्त मार्क पाडू शकतो हे बघायचं. आपण घरी राहून अभ्यास करतोय म्हणून स्वतःला काही कारणं द्यायची नाहीत. जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी कसा मिळेल हे पाहायचं. प्रामाणिकपणे प्रयत्न केले, कष्ट केले, आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवलं तर आपल्याला यश मिळण्यापासून कोणीच नाही थांबवू शकणार. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.